नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वैदिक गणितमध्ये मल्टिप्लिकेशनचा काय रोल आहे, म्हणजेच गुणाकाराच्या कोणकोणत्या पद्धती आहेत किंवा रूल्स काय काय आहेत. आता पहिल्या 1 ते 2 लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं वैदिक गणितचं इंट्रोडक्शन, ते कशासाठी वापरतात, कोठे यूज करतात. आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं बेरीज आणि वजाबाकीचे रूल, म्हणजेच प्लस आणि मायनसचे रूल. आता यामध्ये आपण वैदिक गणितचे मल्टिप्लिकेशनचे रूल बघणार आहोत. स्पेशली त्यामध्ये 11, 9 आणि 5 म्हणजे 11, 9 आणि 5चे रूल्स बघणार आहोत. म्हणजेच काय, मल्टिप्लिकेशन बाय 11, 9 आणि 5. म्हणजेच कोणतीही संख्या असू देत, व 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, कितीही अंकी संख्या असू देत, तुम्हाला 11, 9 आणि 5 या संख्येनी मल्टिप्लाय करून आन्सर काढण्याच्या ट्रिक्स बघणार आहोत. आता ह्या ट्रिक्स म्हणजेच वैदिक गणित आहे आपलं, ते म्हणजे मोठं कॅल्क्युलेशन अगदी छोट्यामध्ये कसं करून दाखवायचं हे वैदिक गणितचं सूत्रच आहे. आता आपण सुरुवातीला बघूया मल्टिप्लिकेशन बाय 11. एक सोपं गणित घेऊया, 23 गुणिले 11. आता पारंपरिक पद्धतीनं जर तुम्हाला गणित करायचं असेल तर कसं करतो आपण, 11 त्रिक 33, 33 अशी 3, हातचा आला 3, 11 दोन्ही 22, 22 आणि 3 25, म्हणजेच 253 आन्सर आलं. आता आपल्याला वैदिक गणितच्या माध्यमातून जर जायचं असेल तर अगदी सोपी ट्रिक आहे, ती तुम्ही वापरून बघा. 23 गुणिले 11, इथं संख्या आहे 2, आहे तशी 2 लिहायची, इथं संख्या आहे 3, आहे तशी लिहायची, मध्येच थोडा स्पेस ठेवायचा आणि या स्पेसमध्ये या दोन संख्या, ज्या दोन संख्या तिथं दिलेल्या आहेत, ज्यावेळी 11 आपण मल्टिप्लाय करतो त्यावेळीच, हे स्पेशली लक्षात घ्या, त्यांची बेरीज लिहायची. 2 + 3 म्हणजेच 2 + 3 किती आले 5, म्हणजेच याचा आन्सर किती आलं 253. आता सिम्पली आपण काही गणितं बघू, त्यानुसार तुम्हाला त्या ट्रिकनुसार ते कळत जाईल. 68 गुणिले 11. आता हे आपण जर जसं करतो म्हणजे जशी आपल्याला सवय आहे तसं गणितच्या माध्यमातून करायला गेलं तर सोपं आहे, केलं तर सोपं आहे, परंतु वैदिक गणित हे त्यापेक्षा सोपं आहे. कसं बघा, 6 आणि 8 आहे तसं 6 आणि 8 लिहायचं. आता मध्ये काय करायचं, या दोन्हींची बेरीज करायची. आता 8 आणि 6 किती आलं, 8 आणि 2 10, 10 आणि 4 14, 14 आलं. मग कसं लिहायचं आन्सर, इथं तर एक अंकी संख्या लिहायची, एक अंकी, मग कसं करायचं, 14 आन्सर आलं, 14शी 4, त्याचा हातचा इथं द्यायचा 6वर, म्हणजे फायनल आन्सर काय आलं 7, 4 आणि 8. खूपच सोपं आहे. तुम्ही ट्रिकच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी अशा असतात, बरेच कॅल्क्युलेशन असे असतात की तुम्ही करू शकता. आणि वैदिक गणित खरोखरच मी स्पेशली रिकमेंड करेन, कारण ज्यावेळी मी हे शिकायला घेतलं त्यावेळी मला खूपच खूपच त्यामध्ये इंटरेस्ट येत गेला आणि बऱ्याच माझ्या कन्सेप्टसुद्धा क्लिअर झाल्या मॅथ्सच्या, आणि विदाऊट कॅल्क्युलेशन बऱ्याच गोष्टी मला जमू लागल्या. त्यानंतरचं एक हे घेऊया आपण, 236. आता 3 अंकी संख्येनं कसं मल्टिप्लिकेशन करायचं? 11. आता 2 अंकी संख्येनं आपण बघितलं होतं, त्याचा हातचा देऊन ते सुद्धा बघितलं होतं. आता 3 अंकी संख्येचं कसं करायचं आहे? तसं 2 आणि 6 लिहायचं, फारच सिंपल आहे. 2 आणि 6 लिहायचं. त्यानंतर आता 3 अंकी संख्या आहेत, मग कोणाकोणाची बेरीज करायची? या 2 संख्यांची बेरीज आणि या 2 संख्यांची बेरीज. 6 आणि 3 किती? 9 आहे, तसं 9 लिहायचं. 3 आणि 2 किती? 6. म्हणजे त्याचा आन्सर किती आलं? 2696. अशा पद्धतीनं आपण आणखीन एक गणित बघू. 195 गुणिले 11. हे कसं करायचं आहे? तसं 1 5 लिहायचं, 1 5. आता या दोन्हींची बेरीज आणि या दोन्हींची बेरीज. 9 आणि 5 किती आले? 9 1 10, 10 आणि 4 14. आता मगासारखंच 14 म्हणजे आहे तसं 4 लिहायचं, त्याचा हातचा इकडच्या याला द्यायचा. मग 9 1 10 आले, 10मध्ये हा हातचा मिळवला, किती आले? 11. 11. मग 1 द्यायचा आणि पुन्हा त्याचा हातचा या अंकावर द्यायचा. म्हणजे फायनल आन्सर काय आलं? 2145. 195 गुणिले 11चं. त्यानंतर आहे 125. 125 गुणिले 11. हे कसं करायचं आहे? तसं 1 आणि 5 द्यायचं. 2 आणि 5ची बेरीज करायची, 5 आणि 2 7, 2 आणि 1ची बेरीज करायची 3. म्हणजे 1375 हे 125 गुणिले 11 या गणिताचं उत्तर आहे. आता या मल्टिप्लिकेशन बाय 11मध्ये आपण आणखीन काही गणितं बघू, ती वाटल्यास तुम्ही सोडवून बघा, प्रॅक्टिस करून बघा. 132 गुणिले 11 आणि 24 गुणिले 11 झालं. आता 132 आहे तसं 1 आणि 2 लिहायचं, 1 आणि 2 लिहायचं, मध्ये एक संख्या आहे म्हणजे 3 अंकी संख्या असेल तर दोन दोन संख्यांची जोडी करायची. 3 आणि 2 किती झालं? 5. 3 आणि 1 किती झालं? 4. म्हणजे 1452 ही ह्या संख्येचा आन्सर आहे. आता दुसरं गणित आहे 24 गुणिले 11. 4 आणि 2 आहे तसं लिहायचं, 2 आणि 4 मध्ये स्पेस ठेवायची, 4 आणि 2 6, म्हणजे 264 हे या गणिताचं उत्तर झालं. हे झालं मल्टिप्लिकेशन बाय 11. हे तुम्हाला जर समजलं असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना पाठवायलाही विसरू नका. त्यानंतर आहे multiplication by 9. Multiplication by 9. 9नं multiply करून आपण आन्सर कसं काढू शकतो? काही एक्झाम्पल सुरुवातीला आपण बघूया. 47 गुणिले 9. आता हे पण सुद्धा करायला गेलं तर हाताचा सगळा खेळ आहे. जर एखादा आन्सर, जर तुम्हाला एखादी संख्या चुकली तर पुन्हा ते सगळं ट्रिकी होऊन जातं आणि पूर्ण कॅल्क्युलेशन बिखरतं. मग काय करायचं, फक्त आता मगाशी जो रूल सांगितला तो 11साठी होता, हा जो रूल सांगते तो 9साठी आहे. म्हणजेच कोणत्याही संख्येला जर 9 न गुणलं तर काय करायचं, 47 गुणिले 9 आता हे 9 बी करत बसायचं नाही, डायरेक्ट 47 गुणिले 10 घ्यायचं. 47 गुणिले 10 किती आलं? 470. 470 आलं. त्यानंतर यामध्ये जी सुरुवातीची आपली संख्या होती 47 ती त्यातून मायनस करायची. 470 मायनस 47, याचं फायनल आन्सर काय येतं? 423. हे आन्सर झालं. अशा पद्धतीनं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आता 47च मायनस का करायचं? कारण इथं आपण 1 वाढवलं होतं, इथं 9 आहे, आपण इथं घेतलं 10, म्हणजे 47 गुणिले 1 किती येतं? 47. म्हणून त्यामधून मायनस करण्यासाठी आपण 47च करतो. मग ती कोणतीही संख्या असू देत. आता दुसरं एक एक्झाम्पल बघूया, म्हणजेच तुम्हाला सिम्पली कळून जाईल. 38 गुणिले 9 कसं करायचं? सिम्पली घ्यायचं, 38 गुणिले 10 किती आलं? 380. हे तर इतकं तर आपल्याला कळतं. मग त्यातून एक आपण त्यामध्ये वाढवलं आहे 10 करताना, 9चं 10 करताना 1 वाढवलं आहे, म्हणून 38 घ्यायचं, मायनस 38 किती आलं? आन्सर आलं 342. खूपच सिंपल, साधी, सरळ, सोपी ट्रिक आहे. तुम्ही वापरायला ह्या गोष्टी वैदिक गणितच्या. 260 इंटू, हां, आता 3 अंकी संख्या घेऊया. 260 इंटू 9 कसं करायचं? मग 2 सिम्पली आहे तशीच ट्रिक वापरायची. 260 गुणिले 10 किती आलं? 2600. मग यातून काय मायनस करायचं? 260 मायनस करायचं. सिम्पल आन्सर येऊन जातं आपल्याला. किती आलं? 2340. हा झाला 9चा रूल. म्हणजेच कोणत्याही संख्येमध्ये जर 9 असेल मल्टिप्लिकेशन केलेलं तर त्यामध्ये कोणते रूल वापरायचे, हे सिम्पल झालं. त्यानंतर आपण काय बघणार आहोत? मल्टिप्लिकेशन बाय 5. म्हणजेच 5 संख्या जर असेल कोणत्याही संख्येला मल्टिप्लिकेशन करण्यासाठी तर काय रूल वापरायचा? त्यामध्ये आहे हां, 38 गुणिले 5 झालं. 38 गुणिले 5 हे करत बसायचं नाही इतकं ट्रिकी. 38 गुणिले 10 करून टाकायचं, किती आलं? 380. आणि त्याला भागायचं कशानं? 2. बे के बे, बे के बे, 92 18, 190. आन्सर किती आलं? 190. आता सिम्पली साध्या हे करून दाखवते मी तुम्हाला, शिस्तात करून दाखवते, समजणार नाही एवढं. 86 गुणिले 5, 86 गुणिले 5 कसं करायचं? 86 गुणिले 10 डायरेक्ट घ्यायचं, किती आलं? 860. या 860ला भागिले 2 करायचं, किती आलं? बे के बे, बे चोक 8, बे त्रिक 6, 430. आन्सर किती आलं? 430. आता हे का असं केलं आपण? 86 गुणिले 10 केलं, इथं काय आहे? 86 गुणिले 5, म्हणजे 5 ना आपण 5 पटीनं वाढवलं ते, ओके. मग त्यानंतर आन्सर आलं 860. मग 860 5 पटीनं वाढवलं म्हटल्यावर 5 पटीनं म्हणजे ते कमी करण्याचं हाफ येणं 2, त्याला भागिले करायचं.
म्हणजेच याच्या निम्म करायचं. ही जी संख्या येते ना त्याच्या निम्म. आता जरी तुम्ही 86 गुणिले 5 डायरेक्ट केलं तरी आन्सर हे 430च येणार. सिम्पल. आता हे आहे 128 गुणिले 5, 128 गुणिले 5, 128 गुणिले 10 करायचं डायरेक्ट. किती आलं? 1280, 1280 आलं. त्यानंतर त्याला मल्टिप्लिकेशन सॉरी डिवाइड काय करायचं? 2 2 1 बे के बे, बे सक्क 12, बे चोक 8. आन्सर किती आलं? 640. असे बरेचसे एक्झाम्पल असतील, तुम्ही प्रॅक्टिस करून बघा. मल्टिप्लिकेशन बाय 5चे मी काही एक्झाम्पल देते. 425 गुणिले 5, दुसरा आहे 556 गुणिले 5. 5 5 आलं तर कोणत्या संख्या किंवा कोणते रूल वापरायचे. आता वैदिक गणितमध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वैदिक गणित वैदिक गणित हे करणं म्हणजे हे होणार नाही. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये कॅल्क्युलेशन करून बघा, तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट येत जाईल. नवीन काहीतरी शिकलेल्याचा अभिमान वाटेल किंवा नवीन काहीतरी तुम्ही शिकता याचं समाधान देखील वाटेल, तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल आणि तुमची पर्सनॅलिटीसुद्धा सुधारायला मदत होईल. तुम्ही या नक्कीच गोष्टी ट्राय करून बघा. आता नंतरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत डिवायडेशन, म्हणजे डिवाइड करण्याचे कोणते रूल आहेत किंवा 1 to 20 टेबलचे कोणते रूल आहेत, ते बाकीच्या फॅक्टर्स आहेत ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत जाईल. हा व्हिडिओ स्पेशली होता मल्टिप्लिकेशनचा. जर तुम्हाला हे व्हिडिओ वैदिक गणितचे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला वैदिक गणितचा कोर्स जर बाय करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद.